जिंदाबाद जिंदाबाद, दलित पॅन्थर जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. स्वप्नील.
छत्रपती संभाजीनगरच्या सुभेदारी विश्रामगृह येथे दलित पॅन्थर संघटनेच्या महत्त्वपूर्ण बैठकीत मराठवाडा अध्यक्ष राहुल सोनवणे यांच्या हस्ते सतीश सुरडकर यांची मराठवाडा कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. तसेच मराठवाड्यातील विविध जिल्ह्यांमध्ये इतर जबाबदाऱ्या सोपविण्यात आल्या. सर्व नवनियुक्त कार्यकर्त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
छत्रपती संभाजीनगरच्या सुभेदारी विश्रामगृहामध्ये दलित पॅन्थरचे नवनियुक्ती सोहळा पार पडला. कशा कशा नियुक्त्या देण्यात आल्या आणि काय काय पद होती?
आज छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठवाडा अध्यक्ष म्हणून मी ॲडव्होकेट राहुल सोनवणे, आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय रगडे साहेब, आमचे मराठवाड्याचे कार्याध्यक्ष म्हणून आजच त्यांची नियुक्ती झाली, सतीशभाई सुरडकर, कपिलभाई गायकवाड, प्रतापभाई मोरे आणि सर्वच आमचे पॅन्थर्स यांच्या नियुक्त्या मराठवाड्यामध्ये या जिल्ह्यावर आणि सर्व ठिकाणी आपण करतोय. येणाऱ्या काळामध्ये हा प्रवेश सोहळा ज्या पद्धतीने मराठवाडा मराठवाडा आणि विदर्भामध्ये दोन जिल्हे जनरली छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती ज्या पद्धतीने टार्गेट केल्या जात आहेत, इथल्या दलित शोषित वंचित लोकांना ज्या पद्धतीने टार्गेट केलं जाते, त्यांनी वीस पन्नास साठ सत्तर वर्षापासून जी घरं बांधलेली आहेत ती अतिक्रमणाच्या नावाखाली ज्या पद्धतीने तोडल्या जात आहेत, ते त्याच्याविषयी येणाऱ्या काळामध्ये दलित पॅन्थर पॅन्थर स्टाईल उत्तर देईल.
नवीन नियुक्ती केलेली आहे, त्याच्यावर काय काय जबाबदारी सोपवली आहे?
नवीन नियुक्त्यांमध्ये काही मराठवाडा लेवलला आहेत आणि काही जिल्हा लेवलला आहेत, काही तालुका लेवलला आहेत. ॲक्च्युली दलित पॅन्थरची अशी पद्धत आहे की मराठवाड्याची जबाबदारी मराठवाड्यावर राहील, मराठवाडा जिल्ह्याला जिल्ह्याकडनं इन्स्ट्रक्शन्स घेतो, जिल्ह्याला इन्स्ट्रक्शन्स कर करतो आणि जिल्हा तालुक्याला इन्स्ट्रक्ट करतो, तर त्या लेवलला या पद्धतीने हे चालूच राहील.
येत्या येत्या काळात दलित पॅन्थर हे मोठ्या प्रमाणात उभरून उभे
दलित पॅन्थर मोठ्या प्रमाणामध्ये येत्या काळात होण्यापेक्षा या देशाचा जर आपण इतिहास बघितला आणि या जगाचा जर इतिहास बघितला तर या जगामध्ये ब्लॅक पॅन्थरनी ज्या पद्धतीने राईट टू इक्वॅलिटी, कायद्यासमोर समानता फॉलो करण्याचे एक दूरदृष्टी दिलेली आहे आणि तीच ब्लॅक पॅन्थरच्या माध्यमातून आपण दलित पॅन्थर आदरणीय पद्मश्री नामदेव ढसाळ साहेबांनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये उभी केली आणि या मराठवाड्यामध्ये उभी केल्याच्या नंतर मधल्या काळामध्ये ज्या पद्धतीने पॅन्थरच्या नावाखाली त्यांच्या खोलात मी जात नाही, येणाऱ्या माझ्या कामामधून, माझ्या सगळ्या पॅन्थरच्या कामामधून ते सर्व दिसून येईल, परंतु त्यांनी समाजाला ज्या डायरेक्शनला नेलंय, दोन हजार पंचवीस मध्ये भारत एक विकसित देश व्हायला पाहिजे म्हणून नरेंद्र मोदी या देशाचा पंतप्रधान स्वप्न बघतो आणि दोन हजार पंचवीस मध्ये जर एखाद्याचे घरं तुटतायत तर त्यावेळेला पॅन्थर त्या संबंधित लोकांना जबाबदार धरल्याशिवाय सोडणार
शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आज ज्या नियुक्ती झाल्या त्या कोणत्या कोणाकोणाच्या झाल्या असे नाव सांगता येईल?
नाही. बॉडीवर, काही जालना बॉडीवर आणि काही तालुका बॉडीवर विलास अंकुश जाधव, सागर हरिदास कीर्तिकर, सागर उबाळे, मिलिंद आहिरे, मिलिंद दाभाडेबाई, नवीन भाई मस्सी, अमित भाई शेजूळ, प्रवीण भाई खरात, शेख कलीम, शेख रज्जाक, प्रदीप साळवे.
शाहू आंबेडकरांचा, छत्रपती फुले शाहू आंबेडकर विचारांचा, छत्रपती फुले शाहू आंबेडकर विचारांचा. अरे गायरान जमीन आमच्या हक्काची आहे. अरे गायरान जमीन आमच्या हक्काची. अरे गायरान जमीन आमच्या हक्काची. अरे पुलिस की दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे प्रशासन की दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.